नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी छान असे घरी जेवढे पीठ आहेत त्याचेच थालीपीठ बनवणार आहे, ते पण कोथिंबीरीचे. खूप छान असे होतात, तुम्हीही नक्की करून पहा. थंडीत हे थालीपीठ गरमागरम खायला खूप मजा येते, नक्की एकदा करून बघा. थालीपीठ बनवण्यासाठी इथे एक गड्डी कोथिंबीरीची मी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून आणि चिरून घेतलेली आहे. इथे कांदा घेतलेला आहे, तोही बारीक चिरलेला आहे. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या आणि दोन गड्ड्या या लसणाच्या घेतलेल्या होत्या, तर त्याचं हे जाडसर असं हे वाटण बनवलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे, ज्वारीचं पीठ घालायचं आहे, तीन वाट्या हे ज्वारीचं पीठ घालणार आहे, लागलं तर अजून घेणार आहे. आता यामध्ये एक वाटी हे गव्हाचं पीठ घालायचं आहे, यामध्ये हिंग घालायचं आहे, ओवा घालायचा आहे, हळद घालायची आहे, जिरा पावडर आणि एक चमचा हे लाल तिखट घालायचं आहे, थोडेसे तीळ घालायचे आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि वाटलं तर ज्वारीचं पीठ यामध्ये वरून पाहिजे असेल तर घालू शकतो. यामध्ये मी एक वाटी हे ज्वारीचं पीठ अजून घालणार आहे. आणि आता यामध्ये शेवट मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे हे पीठ चांगलं. पीठ इथे मळून झालेलं आहे आणि याची जरा चव घ्यायची आहे. जर मिठाचं मीठ जर लागत असेल तर मीठ आपण यावर घालू शकतो किंवा लाल तिखटही घालायचं असेल तरीही वरून घालू शकतो. थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आणि मळून व्यवस्थित घ्यायचं आहे. आता हे पंधरा ते वीस मिनिट हे झाकून ठेवायचं आहे, नंतर थालीपीठ करायला घ्यायचे आहेत. आता थालीपीठ करायला सुरुवात करायची आहे. थोडंसं हे पाणी मारायचं आहे याला आणि ओलं फडकं हे करून घ्यायचं आहे.
त्यानंतर हा छोटा उंडा घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये हात बुडवून हे थापून घ्यायचं आहे. ह्या बोटांनी गोल गोल असं फिरवायचं आहे. आधीमध्ये पाण्यात हात बुडवायचा आहे. थापून झाल्यानंतर मध्ये एक असं बीळ करायचं आहे. इथे लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आता हे थालीपीठ यावर टाकायचं आहे व हळूच हा कपडा काढून घ्यायचा आहे. थोडंसं तेल साईडनी सोडायचं आहे. वरची बाजू थोडीशी सुकत आली की थालीपीठ पलटायचं आहे आणि परत तेल हे साईडनी सोडायचं आहे. कोथिंबीरीमुळं असा हिरवागार रंग आलेला आहे थालीपीठचा. आता थालीपीठ परत एकदा उलटून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं दोन्हीही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. हे थालीपीठ इथे तयार झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. एकदम छान हिरवागार असा हा रंग आलेला आहे. सर्व थालीपीठ या प्रकारे करून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व थालीपीठ हे करून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. एकदम छान असे हे झालेले आहेत. थोडंसं दही घेतलेलं आहे आणि इथे हे लिंबाचं लोणचं, त्याच्यासोबत हे थालीपीठ खूप छान लागतात. नक्की करून पहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.